भाजपच्या पहिल्याच यादीत वीस ते पंचवीस परप्रांतीय, मात्र मुंबईसह ठाण्यात मनसे शिवसेनेचाच महापौर बसणार, अविनाश जाधवांचा विश्वास, कृपाशंकर सिंहांनाही सुनावलं. भाजपाची पहिली यादी आली, त्याच्यात वीस ते पंचवीस परप्रांतीय होते. त्यांना परप्रांतीय नगरसेवकांचा टक्का वाढवायचा आहे. नगरसेवक जास्त आले की महापौर पदासाठी हे दावा करणार, मात्र मुंबईचा महापौर हा मराठीच होणार असा विश्वास मनसे नेते आणि ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी व्यक्त केलेला आहे. समजा परप्रांतीय महापौर नाही झाला तर कृपाशंकर सिंह राजकारणातून बाहेर होणार का, असा प्रश्न अविनाश जाधव यांनी केलेला आहे. भाजप त्यांच्या नेत्यांच्या तोंडातून बोलायला लावत आहेत. भारतीय जनता पक्षाचे नेते मुंबईत राहून मराठी माणसाचा अपमान करत आहेत, असंही अविनाश जाधव यांनी म्हटलेलं आहे. येत्या सोळा तारखेला मनसे आणि शिवसेनेचाच महापौर असणार आणि ठाण्यात देखील मनसे सेनेचाच महापौर बसणार, असंही अविनाश जाधव यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान कोणी कितीही रागात असेल तरी rajthackeray यांनी पाठीवर हात ठेवल्यानंतर राग जातो. ठाण्यात कोणी नाराज नाही. एक इच्छुक होते, आता राजसाहेबांची भेट घेतल्यामुळे त्यांचाही राग गेलेला आहे. तोच इच्छुक उमेदवार मला असाही म्हणाला, एवढ्या वर्ष मनसेचं काम करतोय, पण आज दिवसाचं सार्थक झालं. आमच्याकडे लोक प्रेमासाठी काम न करतात, पैशांसाठी काम करत नाही, असंही अविनाश जाधव यांनी म्हटलेलं आहे.
कृपाशंकर सिंह हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत आणि आम्ही जे सतत म्हणतोय की यांची जी सहासष्ट लोकांची पहिली यादी आली त्यात वीस ते एकवीस लोक हे परप्रांतीय होते.
राहू दे एवढं फ्रेम घ्या, अविनाश जाधव फ्रेम घ्या, बोलतायत. अरे यार,
पुढच्या यादीतही त्यांच्या तशाच प्रकारची लोक होती. त्यांना मुंबईमधला जो परप्रांतीयांचा नगरसेवकांचा टक्का आहे तो यांचा वाढवण्याचा प्रयत्न आहे आणि मग त्यातून महापौर पदावर दावा करणं आणि मुंबई महाराष्ट्र महाराष्ट्रापासून वेगळी करणं हे यांचे सगळ्यांचे प्लॅनिंग आहेत आणि हे सतत आम्ही लोकांना सांगतोय.
शेट यार, अरे यार, ते पूर्ण पोर्ट्रेट कॅमेरा ऑटोवर गेला. हा, राहू दे.
कृपाशंकर सिंहांना मी एवढंच सांगेन की जर मुंबईचा महापौर मराठीच होणार, सगळ्यात प्रथम तर मुंबईचा महापौर मराठीच होणार आणि जर उत्तर भारतीय महापौर होईल असं तुम्हाला वाटत असेल आणि नाही झालं तर तुम्ही राजकारणातून बाहेर होणार का?
पूर्ण कॅमेराच ऑटोवर गेला तर काय करणार? हा.
मी परत खात्रीने सांगतो, मुंबईचा महापौर हा मराठीच होणार आणि आमचाच होणार. धन्यवाद.
दरवेळीस मराठी माणसांना डिवचण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते.
भारतीय जनता पार्टीला भारतीय जनता पार्टी हे सगळं करून त्यांच्या नेत्यांच्या तोंडात नाही बोलायला लावते आणि सतत मराठी माणसाचा अपमान करते. मला वाटतं मुंबईमधल्या मराठी माणसाने याचा विचार केला पाहिजे की सतत भारतीय जनता पक्षाचे नेते हे मुंबईमध्ये राहून जर मराठी माणसाचा अपमान करत असतील तर नक्की यांचं करायचं काय? तर यांचं येत्या निवडणुकीत त्यांची जागा त्यांना दाखवून दिली पाहिजे. मराठी माणसाने ठाकरे बंधूंच्या पाठी खंबीर उभे राहिले पाहिजे.
अविनाशजी, एक प्रश्न आहे, मनधरणी करण्यात यश मिळतंय का? जे इच्छुक उमेदवार होते त्यांना एबी फॉर्म नाही मिळालाय.
बघा, आमच्याकडे आमच्याकडे कोणा कोणी किती रागात असेल तर सन्माननीय राजसाहेबांनी पाठीवर हात ठेवल्याच्या नंतर त्यांचा राग हा गेलेला आहे. हे आता जे पाठी सगळे दिसत आहेत हे इच्छुक होते ठाण्यातनं, पण सन्माननीय राजसाहेबांना भेटल्याच्या नंतर ते एवढे भावूक झाले की आमचा भावेश मला पटकन म्हणाला की एवढ्या वर्ष मी मनसेत काम करतो, आज मला ते सार्थक झाल्यासारखं वाटलं.
AVINASH JADHAV दिला दिला.
तर आमच्याकडे प्रे काम करणारी लोक हे प्रेम करून काम करतात, पैशासाठी काम करत नाही. हे आमची सगळी लोक आहेत, ही ठाकरे बंधूंवर प्रेम करतात आणि जशी इतरही ठिकाणी काही जर फॉर्म पडले असतील तर ते देखील पाठी घेतले जातील.
हा कल्याण डोंबिवलीमध्ये दोन नगर बिनविरोध बिनविरोध निवडून आले.
काय ना, कल्याण डोंबिवलीमध्ये पैशाचा प्रचंड पाऊस आहे आणि शेवटच्या क्षणाला उमेदवारी जाहीर झाल्याच्या नंतर अनेक उमेदवारांच्या धावपळी झाल्या, त्यातून ते झालंय. पण दोनच्या वरती त्यांना एक एक नगरसेवक निवडून आणायला प्रचंड मेहनत करावी लागेल, हा आमचा तुम्हाला शब्द आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.